हाय हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे Nita Ghongade आणि तुम्ही बघू शकता चिवडा. तर इथे चिवडा बनवला आहे आईने. मुलांना कसं उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही ना थोडंसं, तर त्याच्यामुळं असं अधूनमधून खायला आईनं चिवडा बनवला. तर इथे काढते मी गटार. तर असं कॉलनी आहे आमची, तर प्रत्येक कॉलनीला असं गटार काढलेली आहे. तर इथे काय पद्धत आहे का माहिती आहे का, ज्यांच्या ज्यांच्या घरासमोर अशी गटार आहे तर ज्यांच्या त्यांच्या घरासमोर असं साफ करतं आणि दुसऱ्याच्या घरासमोर आणून ठेवतं. असं सगळ्यांची सकाळी सकाळी ड्युटी लागते. तर तुम्हाला वाटत असेल हिला काय नगरपालिकेत नोकरी लागली का काय, तरी शशांक मला म्हणू लागला, मम्मी नगरपालिकेत नोकरी लागली का काय तुला, पण तसं काही नाही आहे. तर बाजूच्या बाईने काय करून ठेवलं होता, आमच्या घरासमोर आणून ठेवला सगळा कचरा गटारीतला. मग मी आता ही अशीच काढणार, दुसऱ्याच्या घरासमोर नेऊन ठेवणार, असं असं चालू असते रोज रोज सकाळचं.
तर गाईज, आम्ही थोडीशी लुडो खेळत आहे.
तर इथं शशांक उन्हामध्ये खेळण्यापेक्षा मी त्यांना म्हणलं होतं आता सावलीला बसा, तर इथं छान चिंचेचं झाड आहे, तर त्याच्याखाली मुळं मी म्हणलं मुलांना लुडो खेळत बघा. तर इथे आई घेत होती भाजीपाला.
कोणती पाहिजे पॅन्ट?
तर याच्यानंतर आम्हाला उद्या परत यायचं होतं, तर त्याच्यामुळे थोडीशी कपड्याची शॉपिंग केली.
अरमानी.
आणि याच्यानंतर आलो आम्ही एका मस्त अशा दुकानामध्ये.
नाजूक कधी 2. हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे स्टार निकिता.
शशांकला थोडासा वेळ लागला कपडे गिपडे घ्यायला, आमचं तरी झालं होतं.
तर आता उद्या जायचं आहे आम्हाला, तर आलो शॉपिंगसाठी.
शशांकला खूप वेळ लागतो कपडे घ्यायला, खूप रडत होता, असत नाही तसत नाही.
तर अगोदर शशांकचे कपडे घेतो आणि नंतर आम्ही
दुकानदाराला पण खूप परेशान केलं. तर झाली आमची इथे शॉपिंग. आणि नंतर आलो, आई म्हणू लागली तुला चप्पल घे, तर शूज आईला थोडासा माझा खराब दिसला, तर आई म्हणू लागली शूज घे. तर माहेराला गेलं कसं आईला हे घ्यावं ते घ्यावं असं वाटतं. तर त्याच्यानंतर चपल्या वगैरे घेतल्या, कपडे झाले.
त्याच्यानंतर बेकरीमध्ये आलो. भूक लागली लेकराला फिरून फिरून.
आणि याच्यानंतर आलो, खूप भूक लागली होती.
काय घेतले? रसमलाई. काय घेतले?
त्याच्यानंतर आलो आम्ही बेकरीमध्ये. तर शशांक यशने खाल्ले असं स्वीट आणि आम्ही बसलो होतो. तर चला आजचा minivlog तुम्हाला कसा वाटला?
खूप उशीर झाला आता आम्हाला.
तर याच्यानंतर आलो आम्ही घरी आणि आमचे कपडे वगैरे राहिले होते, तर त्याच्यामुळे आई आल्या आल्या चहा वगैरे पिला मस्त. आणि आईने कपडे वगैरे धुवून दिले ते मला, आणि मी ते सगळे दोरीवर टाकते. आणि या दोरीवर कसं कॉलनीमधले सगळ्यांचे 2-3 घराचे असे दोऱ्या कपडे राहतात त्याच्यावर. तर गावाकडं खूप छान वाटते बघा, उद्या जाऊ पण वाटेना. तर चला आजचा minivlog तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया का छान उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.